निफाड तालुक्यातील नांदूर मधमेश्वर येथे एका खासगी डॉक्टराने तपासणीच्या नावाखाली एका दलित महिलेचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पीडित महिलेने निफाड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून आरोपी डॉक्टराविरोधात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदर प्रकार घडला तेव्हा महिला डॉक्टरांकडे वैद्यकीय तपासणीसाठी गेली होती. तपासणी दरम्यान डॉक्टराने आपले अधिकार आणि नीतिपत्तेचा नीतिमत्तेचा गैरवापर करून महिलेसोबत अश्लील वर्तन केल्याचा आरोप आहे. या घटनेनंतर पीडित महिलेने धाडसाने पुढे येत न्यायासाठी पोलीस ठाण्याचा दरवाजा ठोठावला. पोलीस ठाण्याच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी डॉक्टराविरोधात गंभीर गुन्हा नोंदवून त्याच्या चौकशीला सुरुवात झाली आहे. या घटनेमुळे गावात संतापाची लाट उसळली असून नागरिकांनी अशा प्रकारच्या घटनांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. गुन्ह्याचा तपास निफाड पोलिसांच्या देखरेखीखाली सुरू असून महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवार, निफाड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.